नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राष्ट्र विकास ॲग्रो एज्युकेशन संस्था किनवटतर्फे आलो आहे. आज शेतीमध्ये रासायनिक खतामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीची धूप होत आहे आणि आर्थिक खर्च वाढत आहे. त्यामुळे एक पर्याय म्हणून जीव अमृत या घटकापासून शेतकऱ्याचं जमिनीची उत्पादनता वाढते आणि रासायनिक खर्च जो आहे तो कमी होतो आणि शेती ही सुपीक होते. तर जीव अमृत कसा तयार करावा, तर एक त्याचा एक डेमो देत आहे. तर याच्यामध्ये बघा, 2 किलो चण्याचं पीठ, 10 किलो शेण आणि 2 किलो काळी माती वडाखालची किंवा चांगली सुपीक माती आणि गोमूत्र 5 लिटर, अशा प्रकारे एका 250 लिटर ड्रममध्ये टाकून 7 दिवस ठेवलं की जीवामृत तयार होते. तर जीवामृतमुळं शेतकऱ्याला काय फायदा होतो हे त्यांच्या अनुभवातून विचारूता.
जीवामृतमुळे झाडाची वाढ होते, त्याच्यानंतर झाडाला फळधारणा चांगली होते आणि जमिनीत बॅक्टेरियाचे प्रमाण जास्त होते आणि जमीन सुपीकता होते. त्याच्यानंतर जर गेलं तर फळबागेत मी जर जीवामृतचा उपयोग करत आणि फळबागेमध्ये फळाची ही जी साईज वाढते, फळामध्ये गोडवा वाढते आणि कसं रासायनिक खाऊन शरीराला दुष्परिणाम होण्यापेक्षा कुठंतरी ऑर्गॅनिक जैविक आपण वापर केल्यामुळं आपल्याला शरीराला पण फायदेशीर होते.
तर अशा प्रकारे बोधडी खुर्द येथील फड यांनी आपल्या शेतामध्ये आणि फळबागेमध्ये जीवामृत वापरून एक जमिनीची सुपीकता वाढवली आणि नैसर्गिक फळसुद्धा एक चांगल्या प्रकारे फळाची सुद्धा धारणा यांच्या झाडाची झालेली आहे, हे स्वतः त्यांच्या अनुभवातून सांगितलं आहे. तरी मी शेतकरी मित्रांना एकच सांगतो, प्रत्येक शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये आणि जमीन सुपीक आणि आर्थिक खर्च कमी करण्यासाठी जीवामृत तयार करून घ्यावे. नमस्कार.